नमस्कार. 23 नोव्हेंबर 2025ला TET परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेच्या अनुषंगाने आपण काही बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यांच्यावर आधारित काही गेस क्वेश्चन बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ जो आहे तो काळजीपूर्वक बघा आणि प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण जास्त वेळ न घेता डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊयात. पहिला प्रश्न काय आहे? तर पहिला प्रश्न आपल्यासमोर, मानसशास्त्राचे शतक म्हणून कोणते शतक ओळखले जाते? सध्या 2025 सुरू आहे आणि मानसशास्त्राचं शतक म्हणून ओळखलं जाणारं जे काही शतक आहे ते सुद्धा 21वं शतक हेच शतक आहे. तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, 21वं शतक हे मानसशास्त्राचे शतक म्हणून ओळखलं जाणारं शतक आहे. दुसरा प्रश्न आपल्यासमोर असा आहे, असे प्रश्न नक्कीच विचारले जातात. डी ॲनिमा नावाचा जो काही ग्रंथ आहे तो ग्रंथ कोणत्या मानसशास्त्रज्ञानं किंवा कोणत्या लेखकानं लिहिलेला आहे? तर प्लुटो, मॅकडुगल, ॲरिस्टॉटल आणि क्विंटिलियन असे पर्याय आपल्यासमोर आहेत. तर हा डी अनिमा नावाचा जो काही ग्रंथ आहे तो ॲरिस्टॉटल या शास्त्रज्ञानं किंवा या लेखकानं लिहिलेला आहे असं आपण निश्चितपणाने म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आपल्यासाठी असा आहे, मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केलेली आहे? अशा प्रकारचे प्रश्न नक्कीच विचारले जातात. असे प्रश्न आपल्याला माहिती पाहिजे. सरळ सरळ त्याचं उत्तर आहे वॅटसन. वॅटसन या मानसशास्त्रज्ञानं मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र अशी व्याख्या केलेली आहे. नक्कीच लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न नंबर चौथा, वुडवर्थचे वर्तन सूत्र ओळखा. वुडवर्थ जो आहे या वुडवर्थने काय केलं की वर्तनाचं एक सूत्र मांडलं होतं. त्या सूत्राचा क्रम नेमका कसा असेल? वर्तन, जीव, उद्दीपक, प्रतिक्रिया या पद्धतीने असणार आहे का? वर्तन, प्रतिक्रिया, उद्दीपक, जीव, जीव, उद्दीपक, वर्तन, प्रतिक्रिया, वर्तन, उद्दीपक, जीव आणि प्रतिक्रिया. आता असे जे ज्या वेळेला पर्याय दिसतात त्यावेळेला खूप सारं कन्फ्युजन आपल्या डोक्यामध्ये होतं. पण यासाठी जे काही वुडवर्थचं वर्तनसूत्र आहे ते वुडवर्थचं वर्तनसूत्र पहिलं B for behaviour, S for stimulus, O for organisms आणि R for response. BSOR असं लक्षात ठेवा, जेणेकरून बी फॉर बिहेवियर म्हणजे वर्तन, स्टिम्युलस म्हणजे उद्दीपक, ऑर्गॅनिझम म्हणजे कोणताही जीव आणि रिस्पॉन्स म्हणजे तो जीव प्रतिक्रिया देतो. तर अशा पद्धतीने BSOR हे सूत्र लक्षात ठेवा, कायमस्वरूपी तुम्हाला वुडवर्थचे वर्तन सूत्र नक्कीच लक्षात राहील. या परीक्षेला नाही तर पुढच्या परीक्षेला कधीतरी मानसशास्त्रावर क्वेश्चन असतील तर त्यावेळेला ते कामाला येऊ शकेल. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. या शब्दांकडे खऱ्या अर्थानं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण कधी कधी अशा शब्दांमध्ये नक्कीच आपल्याला फसवलं जातं, पेपर सेटर यामध्येच फसवत असतात. बघा, पहिला पर्याय आहे, शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे, म्हणजे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे असं सुद्धा आपण म्हणतो, अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. शिक्षण ही एक नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. शिक्षण हे नैसर्गिकरित्या आणि सहज होत असतं असं या विधानात म्हटलेलं आहे. शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे. त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे म्हणजे आपल्यालाही माहिती आहे की शिक्षक, विद्यार्थी आणि पालक अशी त्रिकेंद्रात्मक ही प्रक्रिया आहे. शिक्षण ही स्वयंस्फूर्त प्रक्रिया नाही असं म्हटलेलं आहे. म्हणजे नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल हा पर्याय जो आहे तो चुकीचा आहे. म्हणजे आपला पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होऊ शकतं. चला पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 6 आहे, वर्तन अभ्यास या शास्त्रात केला जातो. ज्या विषयाचे प्रश्न आपण बघत आहोत, एकदम सोपा प्रश्न तुमच्यासाठी होता. मानसशास्त्र या शास्त्रामध्येच वर्तनाच्या अभ्यासाचं शास्त्र आहे ते, म्हणजे वर्तनाचा अभ्यास या मानसशास्त्रामध्ये केला जातो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यास पद्धती अशास्त्रीय आहे? काही वर्तन अभ्यास पद्धती या शास्त्रीय आहेत, यापैकी अशास्त्रीय वर्तन अभ्यास पद्धती कोणती हे आपल्याला ओळखायचं आहे. पहिली आहे प्रायोगिक पद्धती. बघा, प्रयोग करायचे आहेत म्हणजे त्याला शास्त्राची गरज आहे नक्कीच. दंतकथा, दंतकथा म्हणजे की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्या कथा ऐकवल्या जातात त्यांना दंतकथा असं आपण म्हणतो. म्हणजे तोंडातोंडी सांगत आलेल्या कथा आहेत. म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या, ही पद्धती जी आहे ती अशास्त्रीय पद्धती आहे. सर्वेक्षण सुद्धा आपल्याला नियोजनबद्ध पद्धतीनेच करावं लागतं. मनोविश्लेषण सुद्धा आपल्याला त्यासाठी विशेष तयारी करावी लागते. म्हणजे या तीनही गोष्टींसाठी प्रायोगिक, सर्वेक्षण आणि मनोविश्लेषण यासाठी तयारी करणं गरजेचं असतं. मात्र दंतकथा ही जी आहे ही अशास्त्रीय पद्धती आहे ही या प्रश्नावरून आपल्या निश्चितच लक्षात येतं. पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाला मानसशास्त्राच्या अभ्यासाची गरज का आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, विद्यार्थ्यातील सुप्त शक्तींचा विकास साधण्यासाठी, विद्यार्थ्यामध्ये ज्या काही सुप्त शक्ती असतात यांचा विकास साधण्यासाठी अभ्यासाची गरज असेल का शिक्षकाला मानसशास्त्राची? हो, नक्की असणार आहे. अध्ययनार्थ्यांना प्रेरणा मिळण्यासाठी, जे कोणी अध्ययन करणारे आहेत त्यांना प्रेरणा मिळाली त्यासाठी सुद्धा हाही पर्याय बरोबर होईल. अध्यापनात सुधारणा करण्यासाठी, अध्यापनामध्ये म्हणजे स्वतः जे शिक्षक आहेत यांच्या अध्यापनात सुधारणा होण्यासाठी मानसशास्त्राच्या अभ्यासाची निश्चितच गरज आहे. वरील सर्व पर्याय बरोबर आहेत, म्हणजे निश्चितच पर्याय क्रमांक 4 हे आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, सर्वेक्षण या पद्धतीसाठी कोणती साधने वापरली जातात? बघा, सर्वेक्षण ही जी पद्धत आहे, ही पद्धत जर राबवायची असेल तर आपल्याला कोणत्या साधनांची गरज लागेल? तर ठिकाण आणि परिसर असा पहिला पर्याय आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. मन आणि आत्मा, मन आणि आत्म्याची गरज आहे का? मुलाखत व प्रश्नावली. बघा, साधन कोणतं? तर मुलाखत आणि प्रश्नावली हे साधन निश्चितच आपल्याला योग्य वाटतं. दृष्टी आणि भावना हे तीनही पर्याय होणार नाही. पर्याय क्रमांक 3 मुलाखत व प्रश्नावली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढे जाऊयात. पहिली मानसशास्त्राची प्रयोगशाळा या देशात सुरू झाली. कोणत्या देशामध्ये सुरू झाली असेल बरं मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा? बघा, भारतामध्ये, अमेरिकेमध्ये, रशियामध्ये की जर्मनीमध्ये? यामध्ये जर्मनी हे याचं योग्य उत्तर आहे. जर्मनीमध्ये उंट नावाचे जे काही शास्त्रज्ञ आहेत, उंट, या उंट नावाच्या शास्त्रज्ञांनी 1879ला पहिली मानसशास्त्राची प्रयोगशाळा लाइपझिग येथे स्थापन केलेली आहे. पुढे जाऊयात. अध्ययन विषयक पहिली उपपत्ती कोणी मांडली? अशा प्रकारचे प्रश्न निश्चितच आपल्याला परीक्षेमध्ये आढळून येतील. अध्ययन विषयक पहिली उपपत्ती मांडणारे मानसशास्त्रज्ञ कोण? तर ही थॉर्नडाईक यांनी अध्ययन विषयक पहिली उपपत्ती मांडलेली आहे. काळजीपूर्वक लक्षात ठेवा थॉर्नडाईक, कारण सगळे जे काही मानसशास्त्रज्ञांची नावं आहेत ती इथे आहेत, पण थॉर्नडाईक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे उद्दीपक व प्रतिसाद. उद्दीपक व प्रतिसाद यांच्यामधील साहचर्य प्रस्थापित होणे म्हणजे अध्ययन अशी संकल्पना कोणी मांडली? प्रश्न काळजीपूर्वक बघा. उद्दीपक व प्रतिसाद यांच्यामधील साहचर्य प्रस्थापित होणे अशी संकल्पना कोणी मांडली? तर ही कल्पना सुद्धा थॉर्नडाईक यांनीच मांडलेली आहे. मागचा प्रश्न आपण बघितलेला होता की मागचा प्रश्न अध्ययनविषयक पहिली उपपत्ती कोणी मांडली? थॉर्नडाईक. म्हणजे ती उपपत्ती कोणती असेल तर उद्दीपक व प्रतिसाद ही ती उपपत्ती निश्चितच असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, अभिजात अभिसंधान. अभिजात अभिसंधान ही जी काही उपपत्ती आहे ती कोणी मांडलेली आहे? तर ही उपपत्ती पॅवलॉव यांनी मांडलेली आहे आणि या उपपत्तीसाठी त्यांनी कुत्रा या प्राण्याची निवड केलेली आपल्याला दिसून येते. त्यांनी कुत्र्यावरती एक प्रयोग केला होता. तर अभिजात अभिसंधान ही उपपत्ती पॅवलॉव यांनी मांडलेली आहे. त्यानंतर साधक अभिसंधान. बघा, अभिसंधानाच्या म्हणजे ज्या काही वेगवेगळ्या उपपत्ती आहेत, अभिसंधान उपपत्ती आहेत, या उपपत्तींचा वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी वापर केलेला आहे. साधक अभिसंधान उपपत्तीचे जनक कोण आहेत, म्हणजे ही उपपत्ती कोणी मांडली असेल? तर साधक एक साधी व्यक्ती होती, त्यांचं नाव स्किनर. तर अशा प्रकारे लक्षात ठेवा, साधी व्यक्ती होती स्किनर आणि ही साधी व्यक्ती होती, हे साध्या प्राण्यावरतीच प्रयोग करणार आहेत. बघा, पॅवलॉव थोडंसं नावातच आपल्याला दिसून येतं, त्यांनी कुत्र्यावर प्रयोग केला. पाठीमागे थॉर्नडाईकचं नाव आपण ऐकलं होतं, त्यांनी मांजरावरती प्रयोग केला. तर स्किनर यांनी साधक अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे, हे या प्रश्नामार्फत तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर समष्टीवादी उपपत्ती. समष्टीवादी म्हणजे सगळ्यांसोबत व्यवस्थित राहिलं पाहिजे अशा प्रकारची ही उपपत्ती आहे. तर ही उपपत्ती कोणी मांडली? तर ही उपपत्ती कोहलर यांनी मांडली. त्यांनी सुलतान नावाचा जे कोणी प्राणी होता त्यांचा, त्यावरती हा प्रयोग केलेला होता कोहलर यांनी. ब्रुनर यांच्या अध्यापन पातळ्यांचा योग्य क्रम ओळखा. प्रश्न क्रमांक 16वा आहे. ब्रुनर यांनी अध्यापनाच्या काही पातळ्या मांडल्या होत्या, तर त्यांचा योग्य क्रम ओळखायचा आहे. असे क्रम ओळखणं खूप सारं कठीण आपल्याला जातं. बघा, परिचय, मूर्त पातळी, अमूर्त पातळी, वर्गीकरण, मूर्त पातळी, अमूर्त पातळी, परिचय, वर्गीकरण, मूर्त पातळी, परिचय, अमूर्त पातळी, वर्गीकरण. आता हे सगळं जे दिसतंय यामध्ये खूप सारं कन्फ्युजन होतं आणि अशा प्रश्नांमध्ये खरे गुण जातात. पण ब्रुनर यांच्या अध्ययन पातळ्यांमध्ये पहिल्यांदा पहिली स्टेप त्यांची आहे मूर्त पातळी, त्यानंतर परिचय होतो, त्यानंतर अमूर्त पातळी आणि वर्गीकरण, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे. सुरुवातीला मूर्त पातळी, नंतर परिचय, अमूर्त पातळी आणि नंतर वर्गीकरण, अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता. त्यानंतर अनुवंशिकतेमुळे रिकामी जागा आढळते, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला आढळून येतात, सोपे असतात हे प्रश्न. बघा, पर्यायाकडे गेलं की लक्षात येतं, प्रश्न अवघड जरी वाटत असला तरी मतभिन्नता आढळून येते का, समाज भिन्नता आढळून येते का, विकास भिन्नता आढळून येते का, की व्यक्तिभिन्नता. व्यक्तिभिन्नता हे आपल्याला नक्कीच याचं योग्य उत्तर वाटत असेल, कारण अनुवंश हा व्यक्तीशी डायरेक्ट संबंधित आहे, त्यामुळे मतभिन्नता असू शकते, पण वेगवेगळ्या लोकांमध्ये ती असू शकते. समाज भिन्नता, समाजाचा अनुवंशाचा एवढासाही संबंध येत नाही, विकासाचा दूरदूरपर्यंत अनुवंशासोबत संबंध येणार नाही, म्हणजे व्यक्तिभिन्नता हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे.
जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वाचा घटक आहे असे मत कोणी मांडले? बघा, जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वाचा घटक आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जन्मजात स्वभाव, प्रत्येकाचा जन्मजात स्वभाव हा नक्कीच वेगवेगळा असतो. काही मुलं ही तापट असतात, काही खूप शांत स्वभावाची असतात. तर नेमकं हा महत्त्वाचा घटक आहे जन्मजात स्वभाव असं मत कोणी मांडलेलं आहे? तर टिपिनन या मानसशास्त्रज्ञानं असं मत मांडलेलं आहे. व्यक्तिमत्व विकासामध्ये अनुवंशापेक्षा, बघा आता इथे अनुवंशापेक्षा सुद्धा परिसर जास्त महत्त्वाचा आहे असं कोणी म्हटलेलं आहे? तर असं स्किनर, उंट, हे उंट म्हणजे आपल्या राजस्थानचे नव्हे बरं, मानसशास्त्रज्ञ उंट, मेंडेल की डॉक्टर हेवर्ड व वॅटसन. काय पर्याय योग्य वाटतो? हे स्किनर आहे, किनार नव्हे स्किनर, हे स्किनर आहे. त्यानंतर उंट, मेंडल आणि हेवर्ड व वॅटसन याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर हेवर्ड व वॅटसन यांना अनुवंशापेक्षा सुद्धा परिसर जास्त महत्त्वाचा वाटला, कारण त्यांनी प्रयोग करून बघितला जुळ्या मुलांवरती की दोन जुळी मुलं, एकाला त्यांनी झोपडपट्टीमध्ये ठेवलं आणि एकाला चांगल्या वातावरणामध्ये ठेवलं, त्या मुलांच्या वर्तनामध्ये निश्चितच त्यांना बदल आढळून आलेला आहे. तर हेवर्ड आणि वॅटसन यांनी हा प्रयोग केलेला आहे. सर्जनात्मक कल्पनांचा कोणता उपप्रकार नाही? आपल्यामध्ये सर्जनशीलता नक्कीच आढळून येते. तर सौंदर्यनिष्ठ कल्पना नक्कीच, जे काही कवी वगैरे असतात यांच्यामध्ये सौंदर्य पाहून ते काहीतरी निर्माण करतात. व्यावहारिक कल्पना, आपल्यात सुद्धा व्यावहारिक कल्पना असते, यांचा आपण नक्कीच वापर करत असतो. स्वैर कल्पना हे कवी वगैरे करत असतात, बघा सौंदर्याचं वर्णन करतात, त्यानंतर स्वैर कल्पनांचं वर्णन ते करतात. त्यानंतर स्वप्नकल्पना, स्वप्न पाहायचं आणि सकाळी उठलं तर तेही आठवायचं नाही, म्हणजे हे पर्याय नक्कीच अयोग्य पर्याय आहे. तर उपप्रकार नाही असं आपल्याला विचारलं होतं, म्हणजे स्वप्नकल्पना हा आपल्या या सर्जनात्मक कल्पनांचा उपप्रकार निश्चितच नाही. विस्मरण प्रक्रियेचा अभ्यास एबिंगहॉस नावाचे जे काही शास्त्रज्ञ आहेत यांनी केलेला आहे. तर या मानसशास्त्रज्ञानं कुणावर केलेला आहे? तर माकडावर केला का, मांजरावर केला का, लहान मुलावर केला का, की स्वतःवर केला? तर एबिंगहॉस यांनी दुसऱ्या कोणावरही हा प्रयोग केला नाही विस्मरण प्रक्रियेचा, तर विसरभोळा बंडू तसा स्वतःवरच त्यांनी हा प्रयोग करून पाहिलेला आहे. पुढीलपैकी कोणता अवधानाचा प्रकार नाही, नाही असं विचारलेलं आहे. बघा, अनैच्छिक अवधान, कधी कधी आपली इच्छा नसताना सुद्धा काही काही ठिकाणी अवधान जात असतं, त्याला अनैच्छिक अवधान असं म्हणतं.
म्हणतात. ऐच्छिक अवधान, कधी कधी जाणीवपूर्वक आपण एखाद्या गोष्टीकडे पाहत असतो त्याला ऐच्छिक अवधान म्हणतात. अभ्यस्त म्हणजे एकदा सवय लागली की त्या गोष्टी वारंवार घडत असतात. आणि दैव अवधान, निश्चितच दैव अवधान हा प्रकार आपल्याला आढळून येत नाही अवधान प्रक्रियांमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बुद्धिमापन परिमाण श्रेणी कोणी तयार केली? म्हणजे बुद्धीचं मापन करणारी जी काही परिमाण श्रेणी आहे ती कोणी तयार केली? त्यासाठी एखादा ब्रिलियंट माणूस असेल, बी फॉर ब्रिलियंट म्हणजेच अल्फ्रेड बिने यांनी ती तयार केलेली आहे. अशा या बिने नावाच्या ब्रिलियंट माणसानं काय केलेली आहे? बुद्धिमापन परिमाण श्रेणी तयार केलेली आहे. नक्कीच लक्षात ठेवाल आपण. त्यानंतर अध्ययन संक्रमण कोणत्या प्रकाराद्वारे होऊ शकते? अध्ययनाचं संक्रमण कोणत्या प्रकाराद्वारे होऊ शकते असा प्रश्न विचारलेला आहे. धनसंक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण तिन्ही सुद्धा पर्याय आपल्याला योग्य वाटतात, म्हणजे वरील सर्व हे पर्यायाचं आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील बदल असे कोणी म्हटलेलं आहे? शिक्षण म्हणजे विकासशील बदल अशी संकल्पना कोणी मांडलेली आहे? बघा, तीनही तुम्हाला दोन भारतीय नावं दिसतील आणि गेट्स आणि नेल्सन मंडेला हे आपल्याला बाहेरचे नावं वाटतात. बघा, गेट्स यांनी ही संकल्पना मांडलेली आहे, विकासशील बदल, वर्तनातील विकासशील बदल म्हणजेच शिक्षण असं गेट्स यांनी म्हटलेलं आहे. नक्कीच आपण लक्षात ठेवाल. पुढीलपैकी कोणती विद्यार्थी प्रधान अध्यापन पद्धती नाही? अध्यापन करणारे जे काही अध्यापक असतात, तर चर्चा पद्धती ही विद्यार्थी प्रधान आहे का? हो, निश्चितच आहे. विद्यार्थी एकमेकांसोबत चर्चा करणार आहेत. पर्यवेक्षित अध्ययन, हो, पर्यवेक्षित अध्ययन सुद्धा विद्यार्थी प्रधानच आहे. स्वयं अध्ययन हे तर निश्चितच विद्यार्थी प्रधान आहे. व्याख्यान पद्धती, व्याख्यान पद्धती निश्चितच ही विद्यार्थी प्रधान पद्धती नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, कारण अध्यापक हे व्याख्यान पद्धतीचा वापर करणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाच्या व्यक्तिमत्वात कोणती गुणवैशिष्ट्ये हवीत? बघा, एक मानसशास्त्राचा प्रश्न तरी सुद्धा वक्तशीरपणा निश्चितच हवा, शिस्तप्रियता निश्चितच हवी, प्रामाणिकपणा हा गुण सुद्धा हवा, म्हणजे वरीलपैकी सर्व पर्याय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अध्यापन प्रतिमानाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? अध्यापन प्रतिमानाचे जनक म्हणून कोणास ओळखलं जातं? तर डॉक्टर ब्रुस जॉईस व मार्शा यांना अध्यापन प्रतिमानाचं जनक म्हणून ओळखलं जातं. हे नक्कीच लक्षात ठेवाल, ब्रुस आणि मार्शा यांची नावं. पुढे जाऊयात आपण. अध्यापन जशी कला आहे, अध्यापन करणे एक कला आहे बरं, तसंच ते काय आहे? अध्यापन करणं ही जशी कला आहे तसंच ते काय आहे? नाट्य आहे का? नाही हो. संगीत नाही, नृत्य नाही, शास्त्र नक्कीच शास्त्र आहे, कारण शिकवणं हे सुद्धा नियोजित असावं लागतं, अध्यापन हे नियोजित असावं लागतं, म्हणजे ते एक शास्त्र आहे. अध्यापन ही क्रिया कशी असते? नैसर्गिक असते का, कृत्रिम असते का, आकर्षक असते का की कंटाळवाणी? कंटाळवाणी निश्चितच नसणार आहे, आकर्षक असू शकते. पण अध्यापन ही जी काही क्रिया आहे, ही क्रिया नैसर्गिक आहे की कृत्रिम आहे? ही कृत्रिम क्रिया आहे, कारण अध्यापन हे घडवून आणावं लागतं. तर अशा प्रकारे आपण TET साठी अत्यावश्यक जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न बघितलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, जेणेकरून आपल्याला बाकीच्या विषयांवरचे सुद्धा जशी परीक्षा जवळ येईल तसतसे बाकीच्या विषयांवरचे सुद्धा व्हिडिओ निश्चितच आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येणार आहोत. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून विविध परीक्षांसाठी अत्यावश्यक व्हिडिओ आपण या चॅनलला वरती नक्कीच देणार आहोत. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.